मल्हार सर्टिफाईड झटका मटणावरून आता ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी मंत्री नितेश राणेंवर जहरी टीका केली आहे. काही लोकांना भारताचं अफगाणिस्तान करायचं आहे असा घणाघात संजय राऊतांनी केलाय. तर हलाल विरोधात मल्हार सर्टिफाईड झटका मांस मटणाची घोषणा मंत्री नितेश राणेंनी केली होती.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपल्या हक्काची मटण दुकानं जिथे शंभर टक्के हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल, जे काही चुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विरहित आपल्याला हे मटण उपलब्ध राहील आणि ह्या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्ववादी विचाराच्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी या, या निमित्ताने टाकलेलं आहे.
या देशाचं काही लोकांना एक वेगळ्या पद्धतीनं पाकिस्तान किंवा अफगाणिस्तान करायचं आहे. सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतला तेव्हा हा देश स्वतंत्र झालेला आहे. त्यात ना भारतीय जनता पक्ष होता, ना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता, आणि जे आता हे खटके झटके उटके करतायत ना, त्यांचे बापदादेसुद्धा कोणाचेच नव्हते, हे तुम्हाला मी सांगतो आहे.